श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष पौर्णिमा बारा राशीनुसार अत्यंत प्रभावी तोडगे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा का असते विशेष? हिंदू धर्मात मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी केलेले धार्मिक कार्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा ही सन दोन हजार चोवीस या वर्षी शेवटची पौर्णिमा असेल. या वर्षाची शेवटची पौर्णिमा अर्थात मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा ही रविवारी दिनांक पंधरा डिसेंबर या दिवशी आहे. हा पौर्णिमेचा दिवस देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूला समर्पित आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीकृष्णाचा महिना मानला गेलेला आहे. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते अशी श्रद्धा आहे. तसेच बारा राशीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेचे उपाय. मेष राशी. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी लक्ष्मी नारायण यांची पूजा विधिपूर्वक करावी. पूजा केल्यानंतर गरजू लोकांना गूळ दान करा. यामुळे तुमच्या कुंडलीतील कमकुवत ग्रहांची स्थिती मजबूत होईल, तसेच आर्थिक स्थिती मजबूत होईल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात वारंवार समस्या येत असतील तर त्यांनी या शुभ दिवशी भगवान विष्णूच्या बारा नावांचा जप करावा. तसेच त्यांना पिवळी फुले अर्पण करा. ती फुले संध्याकाळी वाहत्या पाण्यात तरंगवावीत म्हणजेच सोडून द्यावी. या उपायाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुमच्या घरात आनंद येईल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी खऱ्या मनाने गीतेचे पठण केले तर त्यांना लक्ष्मी नारायणजींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. देवी देवतांच्या आशीर्वादाने यशाचे नवे मार्ग खुले होतात आणि घरात सुख, आनंद, समृद्धी आणि ऐश्वर वास करते. कर्क राशी. देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तिची पूजा करावी. तसेच त्यांना फळे, फुले आणि मिठाई अर्पण करा. या उपायाने तुमच्या कुंडलीतील कमकुवत ग्रहांची स्थिती मजबूत होईल आणि तुमच्या जीवनात आनंद येईल. सिंह राशी. जर तुम्हाला तुमच्या जीवनात वारंवार समस्या येत असतील तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या शुभ दिवशी भगवती देवीची पूजा करा. त्यांना लाल चंदन, फळे, फुले आणि मिठाई अर्पण करा. यामुळे तुमच्या जीवनात आनंद कायम राहील. याशिवाय प्रलंबित पैसेही परत केले जातील.
कन्या राशी. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी लक्ष्मी नारायण देवाची यथासांग पूजा करावी. कृष्णाला पुष्पहार अर्पण करा. यामुळे तुमच्या जीवनात आनंद येईल. पैशाच्या कमतरतेपासूनही तुम्हाला आराम मिळेल. तुळा राशी. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर या शुभ दिवशी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला हळदीने स्वस्तिक चिन्हे बनवा. त्यानंतर भगवान विष्णूचे आवाहन करा. यामुळे तुमच्या घराची वास्तू दुरुस्त होईल, तसेच प्रलंबित कामे पूर्ण होतील. वृश्चिक राशी. पौर्णिमेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखात पाणी टाकून श्रीकृष्णाला अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे तुमच्या घरात देवी लक्ष्मी वास करेल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी गहू गरजू लोकांना दान करणे उत्तम मानले जाते. या उपायाने तुमच्या घरात सुख समृद्धी येईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी पौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना अन्नदान केल्यास त्यांना लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते, तसेच घरामध्ये आशीर्वाद राहतील. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी या शुभ दिवशी चंद्र देवाची पूजा करावी, ज्यामुळे आर्थिक तंगी, खराब आरोग्य आणि घरगुती त्रास इत्यादी समस्यांपासून मुक्ती मिळेल. रात्री चंद्रप्रकाशात चंद्रदेवाला दूध अर्पण करावे. या दरम्यान ओम सोमाय नमः मंत्राचा तीन ते पाच वेळा जप करा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरीची खऱ्या मनाने पूजा केल्यास त्यांच्या घरात सुख समृद्धी येते. पूजेसोबतच श्रीहरीला नारळही अर्पण करावा. याने तुम्हाला भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो. तसेच सर्वांसाठी काही उपाय. एक, शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील.
दोन. पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मीसोबत विष्णू देवाची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून क करावी तर जास्त योग्य फळ मिळेल. तीन. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्री घालून तयार केली पाहिजे आणि तो प्रसाद म्हणून लक्ष्मीला दाखवला पाहिजे. नंतर तो सर्वांनी ग्रहण केला पाहिजे, ज्याने धनाच्या आगमनाचे मार्ग खुलून जातात. चार. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाच. जर तुम्हाला तुमचे दाम्पत्य जीवन जन्मभर प्रेमपूर्वक ठेवायचे असेल तर कधीही पौर्णिमेला आणि अमावस्येच्या दिवशी शारीरिक संबंध नाही ठेवायला पाहिजे. सहा. प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री पंधरा ते वीस मिनिट चंद्राकडे एकटक लावून बघितल्याने जातकाच्या डोळ्यांची ज्योत वाढते. सात. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. आठ. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक काढायला पाहिजे. नऊ. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करा. पौर्णिमेच्या व्रताने सर्व मनोकामना होतात पूर्ण. मार्गशीर्ष महिन्यातील ही पौर्णिमा अगाहन पौर्णिमा, बत्तासी पौर्णिमा, मोक्षदायी पौर्णिमा अशा नावांनीही ओळखली जाते. अशी मान्यता आहे की मार्गशीर्ष पौर्णिमेचे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि तपश्चर्या यांचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी हरिद्वार, बनारस, मथुरा आणि प्रयागराज इत्यादी ठिकाणांहून लोक पवित्र नद्यांचे स्नान आणि तपश्चर्या करण्यासाठी येतात. मार्गशीर्ष पौर्णिमेची वेळ. मार्गशीर्ष पौर्णिमा पुढील महिन्यातील चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होईल. स्नानदान सकाळी पाच वाजून सतरा मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत. सत्यनारायण पूजा सकाळी आठ वाजून चोवीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांपर्यंत. चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी पाच वाजून चौदा मिनिटांनी. मार्गशीर्ष पौर्णिमेचे महत्त्व. असे मानले जाते की मार्गशीर्ष पौर्णिमा भगवान विष्णू गंगेच्या पाण्यात वास करतात. त्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने भक्ताला शुभ फळ मिळते अशी मान्यता आहे. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्र देवता आणि देवी लक्ष्मीची पूजा व उपवास करण्याचा नियम आहे. या पौर्णिमेला बत्तासी पौर्णिमा असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या दानाचे इतर पौर्णिमेच्या दिवसांपेक्षा बत्तीस पट अधिक फळ मिळते. त्यामुळे या दिवशी धार्मिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना वर्षाच्या पौर्णिमेला केलेल्या दान आणि उपासने इतकेच फळ मिळते असे म्हटले गेलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.